औसा आणि भाद्याच्या रात्रगस्तीच्या अधिकारी अंमलदारांना कल्पना दिली. त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी, त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी गेला असता नागरिकांनी तो जे गा वाहन होतं ते घेरण्यासाठी आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण पाच संशयित इसम मिळालेले आहेत. त्यांची नामे नावे आणि अनुक्रमे रिहान मुस्तफा शेख, राहणार परळी बीड, अनवर खान जलाल खान पठाण, परळी बीड, हाफिज शेख, परळी बीड, सादिक मोहम्मद, जुना बाजार
सर, फास्ट फास्ट झालं सर.
नाही, प्रेस नोटमध्ये असेल असतील ना नाव?
येस Beed आणि फारुख नबी शेख असे पाच लोक आपल्याला घातक शस्त्रानिशी, ज्यामध्ये कटावणी, कोयता, लाकडी दांडके, स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ते असताना ते मिळून आलेले आहेत.
Press note.
ते पाच लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातले काही तीन लोक जे होते, अजून तीन लोक होते, एकूण आठ आरोपी होते, ते तीन लोक पळून गेलेले आहेत. त्यांच्या मागं आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहे.